क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये एकच गाडी पळते. अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक चारचा निकाल, चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अप्पा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सतीश शेठ घरात कडाव ओळेकरांचा बकासुर पळाला आणि डावीला पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, रोहन भैया बर्गे कोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा या ठिकाणी बलमा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली.